आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेंची 13 तारखेनंतर गुंडगिरी दहशत मोडून काढू. तुम्ही तर पाहिलं, मी आता फॉर्म भरला, विवरणपत्र बघितलं ना, माझ्यावर किती गुन्हे दाखल आहे? एक दाखल आहे. कशाचा गुन्हा दाखल आहे तो? शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव ज्यावेळेस ढासळले त्यावेळेस मी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि तो गुन्हा दाखल आहे म्हणून मी गुंड का? याचा परिणाम असा झाला, आज सुपा MIDC Ranjangaon चाकणपेक्षा सगळ्यात मोठी MIDC आज पाहायला मिळते ना. जर आम्ही गुंडगिरी केली असती, दहशत केली असती तर वाढली असती MIDC, वाढली असती तर आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. आणि ज्यांना आपण 5 वर्षापूर्वी दिल्लीत पाठवलं आपलं सर्वांचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी, त्यांनी एक सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न कधी उपस्थित केला नाही. पण त्यांना एक सवय दुसरी, खोटं बोल पण रिटून बोल. मधल्या काळात अमित शहाला भेटले काहीतरी स्वतःच्या कामासाठी आणि बाहेर येऊन सांगितलं की आम्ही निर्यात बंदी उठवण्यासाठी भेटलो. 2 दिवसांनी सांगितलं की निर्यात बंदी उठली, पेपरला छापून आणलं, मीडियासमोर छापून आणलं आणि इतके भावनिक झाले. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट नगर मार्केट कमिटीत सत्कार, आणि त्या मार्केट कमिटीत सत्कार घेत असताना सांगितलं जर ही कांद्याची निर्यात बंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो. काही तास नाही गेले तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं ही निर्यात बंदीच उठली नाही, ही खोटी बातमी. अरे म्हणजे किती खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. राहुरी भागात आल्यावर सांगायचं निळवंड्याचं पाणी जर आणलं नाही मी तर मतच मागायला येणार नाही. तिकडे नगर भागात गेलं का सांगायचं साकळाईचं पाणी जर आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. शेवगावला गेल्यावर सांगायचं ताजनापूरचं पाणी आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. फक्त खोटं बोलायचं आणि काम शून्य. आणि सांगितलं जातं की 50-60 वर्षापासून या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे. कोण सांगतं? तेच सांगतात ना. माझा एक तुमच्या सर्वांच्या वतीने प्रश्न आहे, मग 50-60 वर्षात एखादा तरी असा प्रोजेक्ट आणला का, का त्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी 10-20 हजार लोकांना फायदा होईल? त्या प्रोजेक्टमुळे, त्या एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी 25 वर्ष तुमचं नाव घेतलं जाईल असा एखादा तरी प्रोजेक्ट आणला का? साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय शिक्षण संस्था उभ्या नाही करता आल्या, कुठले चांगले प्रोजेक्ट आणता नाही आले. त्यापेक्षा तर जाऊ द्या, तुम्ही ज्या घरात तुमच्या घराकडे जाणारा नगर मनमाड रस्ता सुद्धा करता आला नाही आणि काय विकासाच्या गप्पा मारता? त्या रस्त्यावर कमीत कमी 500 लोक मृत्युमुखी पडलेत, 1000-2000 लोक अपंगत्व आले. अरे तो रस्ता करताना नाही आला, तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता? आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेंची 13 तारखेनंतर गुंडगिरी दहशत मोडून काढू. तुम्ही तर पाहिलं, मी आता फॉर्म भरला, विवरणपत्र बघितलं ना, माझ्यावर किती गुन्हे दाखल आहे? एक दाखल आहे. कशाचा गुन्हा दाखल आहे तो?
शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव ज्यावेळेस ढासळले त्यावेळेस मी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि तो गुन्हा दाखल आहे म्हणून मी गुंड का? मी गुंड? आणि संदर्भ दिला जातो की सुपा MIDCचा. अरे जी MIDC आदरणीय पवार साहेबांनी MIDCचा शुभारंभ केला. मी 2010ला माझ्या अंग्या गावात सरपंच झालो. मी काळाचे पावलं ओळखले, म्हणलं जरी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही MIDC एक दिवस सगळ्यात मोठी MIDC असन आणि हा परिसर एकदम डेव्हलप असन. अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं, उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्याचा परिणाम असा झाला, आज सुपा MIDC Ranjangaon चाकणपेक्षा सगळ्यात मोठी MIDC आज पाहायला मिळते ना. जर आम्ही गुंडगिरी केली असती, दहशत केली असती तर वाढली असती MIDC, वाढली असती. फक्त आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं? आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं, MIDC आली, त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते.